मला माझ्या जोडीदाराला कोणाशी कम्पेअर करायचं नाही. तो जसा आहे तसा माझ्यासाठी खूप भारी आहे. न मिळणाऱ्या गोष्टींमध्ये जीव जरा जास्तच गुंतलेला असतो. जे एकनिष्ठ असतात ते प्रत्येकासाठी वेडे नसतात. जगात जर सोडण्यासारखं काही असेल तर सर्वात आधी इतरांकडून अपेक्षा करणं सोडून द्या. लग्नाचा निर्णय शांततेत घ्या, कारण इथं जर निर्णय चुकला तर आयुष्यभर कॉम्प्रोमाइज करावं लागेल. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे, नाहीतर साचलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. आनंदी राहायचं असेल तर सगळं कळूनही न कळल्यासारखं वागायचं. माणसं पण तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. भूतकाळ सर्वांचा असतो. प्रयत्न करा वर्तमानात असलेल्या व्यक्तीसोबत लॉयल राहण्याचा आपल्या भविष्यासाठी. नवऱ्याने बायकोला जपलं की संसार उभा राहतो आणि बायकोनं नवऱ्याला जपलं की संसार टिकून राहतो. प्रत्येक शांत स्वभाव असणाऱ्या मुलाला नेहमी रागावणारीच मुलगी मिळते. तू राहावं माझ्यासोबत एका सावलीसारखं, जवळ नसूनही सोबत असल्यासारखं. तुझं चिडणं, रुसणं, फुगणं, रागावणं खूप आवडतं गं मला, कारण तेव्हा तू खूप क्यूट बोलतेस आणि दिसतेस. एकनिष्ठ प्रेमाला कधी कमी समजू नका. त्यात एवढी ताकद असते की अमावस्येच्या रात्रीसुद्धा चंद्र उगवू शकतो. हजारो भेटतील तुला या आयुष्यातल्या गर्दीमध्ये, फक्त माझ्यापेक्षा बेटर आणि माझ्या इतकं प्रेम करणारं जर कोणी मिळालं ना तर तू स्वतःला भाग्यवान समज. वेडी माणसं नातं टिकवतात आणि शहाणी माणसं तर शहाणपणाचा आव आणून निघून जातात. जीवनात सर्वांना सुख पाहिजे, पण मला प्रत्येक सुखात फक्त तू पाहिजे. माझी एकच इच्छा आहे, माझ्या आयुष्यातील प्रत्येक आनंदाचा क्षण तुझ्यासोबतच असावा. जेवढी भीती मरणाची वाटत नाही ना, तेवढी भीती तुला गमावण्याची वाटते. प्रेम तिथंच टिकतं जिथं दोघं भांडतातही आणि एकमेकांना समजून पण घेतात. समजून घेणारी व्यक्तीसोबत असली की आयुष्य मन मोकळेपणानं जगता येतं. कधी कोणत्या गोष्टीचा माज करायचा नसतो, कारण तीच गोष्ट शेवटी माज उतरवते. तिला ढीगभर मेकअपची गरज नाही. तिनं कपाळावर एक छोटी बिंदी लावली तरी माझ्यासाठी या जगात तिच्या इतकं सुंदर काहीच नाही. सुखात हसवणारी, दुःखात अश्रू पुसणारी, शब्दांविना मनाला समजणारी, प्रत्येक जन्मात मनाला मला मैत्रीण म्हणून तुझी साथ लाभावी एवढीच इच्छा आहे.